नमस्कार मित्रांनो, मी परवा एक व्हिडिओ टाकली होती की तीस तारखेला शुभविवाहानिमित्त मांडवटाला समारंभात बकासुर उपस्थित राहणार आहे. तर मित्रांनो, बकासुर उपस्थित राहिला, त्याची मी व्हिडिओ टाकतो, थोडा वेळ बघून घ्या. बघितली ना व्हिडिओ मित्रांनो? आज शेळू मैदानात मी बोलल्याप्रमाणे आपला हिंदकेसरी त्रिकूट म्हणजे बकासुर, सर्जा, विठ्ठल नाना हे दिसतील. मित्रांनो, तुम्ही सर्जा विरुद्ध लक्षाचा पॅम्पलेट बघा. चतुर्थ हिंदकेसरी सर्जा कुमार स्वामी साई सचिन शेठ घरत व रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल नाना बुतकर यांच्या नावाने सर्जा पळणार आहे. आणि आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी बकासूरसुद्धा कुमार स्वामी साई सचिन शेठ घरत कडावावले मोईल शेठ धुमाल या नावाने पळतो. म्हणजेच सर्जा आणि बकासूर सचिन शेठ घरत यांच्या नावाने आज शेलूला बिंजोड शर्यतीला पळणार आहे. आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो. हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी सर्जाची साईड कोणती? तर मित्रांनो, बकासूर आणि सर्जाची साईड आहे उजवी, हे उजवीने पळणार आहेत. मित्रांनो, हिंदकेसरी त्रिकूट म्हणजे सर्जा, बकासूर, विठ्ठल नाना यांची साईड उजवी असणार आहे आणि मित्रांनो, लक्षाची साईड असणार आहे डावी. आता दुसरा प्रश्न असा आहे की ही बिनजोड शर्यत किती वाजता होईल? तर मित्रांनो, माझ्या अंदाजानुसार दुपारी दोन ते तीन दरम्यान ही शर्यत होणार आहे. पण मित्रांनो, लक्षाचा पैरा अजून नक्की माहीत नाही झाला, पण तुम्हाला जर माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया आज मोठ्या बिनजोड शर्यतीत शेलूला. धन्यवाद मित्रांनो.